नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. डॉक्टर अशोक ओळंबे यांच्या वतीने आकाश ठाकरे यांचा शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. आकाश ठाकरे यांनी अकोला येथील वाढते तापमान पाहता अकोला शहरामध्ये प्रमुख चौकामध्ये शीतल जल मोफत वाटप करीत असून अकोला स्त्री रुग्णालय व सामान्य रुग्णालय या ठिकाणी रुग्णांच्या नातेवाईकांकरिता यशस्वी जनकल्याण फाउंडेशनच्या माध्यमातून चहा, नाश्ता व भोजनाची व्यवस्था करीत आहेत. हे त्यांचे सामाजिक कार्य पाहता डॉक्टर अशोक ओळंबे यांनी त्यांचे निवासस्थानी आकाश ठाकरे यांना शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला.
आकाश सुभाषरावजी ठाकरे, शिवसेना वसाहत या ठिकाणी युवक, खरोखर सांगावं तेवढं कमी आहे याच्या बाबतीत. सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारा हा युवक गेली कित्येक वर्षापासून तहानलेल्यांना पाणी पाजण्याचं कार्य कोविड कोविडच्या काळामध्ये लेडी हार्डिंग असेल, मेन हॉस्पिटल असेल आणि बऱ्याच ठिकाणी जे रुग्णांचे नातेवाईक आहेत त्यांना भोजनाची व्यवस्था, तसेच दैनंदिन सकाळी चहा, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था हा अखंड याचा हा यज्ञ चालू आहे. त्याच पद्धतीनं एक नव्हे तर अनेक सामाजिक कार्यामध्ये आकाश अग्रेसर आहे. त्या ठिकाणी आरोग्य शिबिर असतील, नेत्र तपासणी असेल, औषधीचं वितरण असेल, वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असतील, आपल्या महान पुरुषांच्या पुरुषांच्या जयंत्या असतील, पुण्यतिथ्या असतील, अशा प्रत्येक कार्यामध्ये हा युवक समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत समाजसेवेचं व्रत घेऊन हा कार्य करत आहे. मला असं वाटते की पंडित दीनदयाल उपाध्याय आणि नानाजी देशमुख यांनी जो खरा अंत्योदय भारतीय जनता पक्षाच्या किंवा समाजाला सांगितला आहे की खरोखर सेवा जर करायची असेल तर पददलित जो आपल्या विकासापासून वंचित आहे, कोसो दूर आहे, त्या माणसाला न्याय द्याय द्यायचं कार्य, शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलांना पुस्तके वितरणाचं कार्य आणि जे छोटे मोठे कार्य आहेत, जसं मेन हॉस्पिटलचं असेल, कोणाचे काही अडचणी असतील, एखाद्याचं हॉस्पिटलचं काम आहे, एखाद्याचं श्रावण बाळाचं असेल, संजय गांधी गांधी निराधार योजनेचं असेल, या सर्व नागरिकांना न्याय देण्याचं कार्य आकाश कर करत आहे. खरोखर मी आकाशचं अभिनंदन करतो की याच्यासारखा युवक आमच्या अकोला शहराला लाभला आहे. मी नेहमीच म्हणतो की अकोला शहरामध्ये रत्नांची खाण आहे. या रत्नांना पैलू पाडून त्यांना योग्य दिशेनं वाटचाल करण्यासाठी आपले जे जनसेवक आहेत, जनतेचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन अशा होतकरू आणि चांगल्या युवकांना नेहमी पाठबळ पाठबळ दिलं पाहिजे. मी त्याचं अभिनंदन करतो आणि त्याच्या कार्यासाठी त्याला शुभेच्छा देतो आणि त्याला ग्वाही देतो की बा तुझ्या समाज कार्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, जिथं त्याचं माझी गरज असेल, त्याला मी सदैव या कार्यामध्ये मदत करणार आहे. आणि शासनाने याच्या कार्याची दखल घेऊन या याच्या कार्याची दखल घ्यावी आणि योग्य त्याला पुरस्कार सुद्धा मला वाटतं दिला पाहिजे. कारण की कार्य कठीण है तर इसलिए करने योग्य है. साधारण कार्य तो सभी करते हैं. म्हणजे जे कार्य करण्याची ताकद, जे बळ, जे शक्ती आकाशमध्ये आहे. आकाश, तू पुढं हो, आम्ही तुझ्या पाठीमागे आहोत. धन्यवाद. जय हिंद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.